गेले काही महिने मांगवली गावातील वीज पुरवठा सुरळीत नाही. याबाबत वीज वितरण विभागाला वेळोवेळी अर्ज, निवेदनं, विनंती करूनही सुधारणा होत नसल्यानं गावकरी आक्रमक झाले. भुईबावडा येथील सबस्टेशनवर धडक देऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. नेमकं तिथं काय झालंय पाहुया.
सगळी साहेब तुमची सगळी टीम तुमची पाहिजे ते मागवली झाडे स्वच्छ करा.
तुमचं स्टाफ कमी असेल,
जसं तुम्ही बाहेर जाता ना, आमचा काय पण तुम्ही साहेब बाहेर घेऊन जाता की नाही लाईनवर तुमच्या 11 केवीला असेल, 33 केवीला असेल, मग आमच्या माणूस साहेब सगळी झाडे तुमचं साफ झाली पाहिजे.
आम्ही लागेल ते सहकार्य करतो.
आणि हा सर्वे साहेब तुमचा उद्या काय ते साहेबांशी डिस्कस करून घ्या उद्याचा साहेब. आणि साहेब सर्वे तुमचा करून तुमचं काय असेल ते एस्टिमेट साहेब वरती जाऊ दे. तुमचा आमच्या मामाच्या ग्रामपंचायत तुमचं आम्हाला थ्री फेज लाईन पाहिजे.
तुम्ही जे काय वरिष्ठांना पत्रव्यवहार करता त्याची कॉपी आम्हाला ग्रामपंचायतच्या नावे द्या, सरपंच नावे द्या की हे आम्ही तुमच्या निवेदनाचा दखल घेऊन आम्ही या गोष्टीची दखल घेतली आहे किंवा आम्ही त्या अंमलबजावणी करतोय, वर्षाच्या वेळी ही आम्ही मागणी केली आहे.
हा ते केलं. ठीक आहे, उद्या साहेब पण येतील, तर साहेबांना विषय सगळा आपण दाखवतो मी.
आणि ते तर आमच्याकडे ट्रान्सफरचं पण एक पत्र द्या. ट्रान्सफर आमच्याकडे पण द्या.
सगळे सगळेच बदलायचे आहेत, एकच नाही, सर्वच बदलायचे.
नाही, नवीन बसवायचे आहेत ना, त्याचं पण पत्र द्या.
नाही नाही, मांडवकरवाडीमध्ये परवा आपण सर्वे केलात ना, ते जरा बघितलं तर बरं होईल, कारण आमच्याकडे.
हो. ॲक्च्युली साहेब, आता मांडवकरवाडीचा विषय जो आहे ना, आपली पुनर्वसन जी केली आहे वॉटर सप्लायची, त्याच्यावर आम्ही ड्रिलिंग चालू केलं आहे. त्याच्यानंतर थोडं बघूया, म्हणजे व्होल्टेजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो काय बघूया.
ती किती HP motor? 30 HPची
30 HP नाही, ती मला वाटतं एक 7.5 HP काय.
किती? छे, 7.5 HPची 4 मोटर नाही तिची माहीत.
35ची आहे ती. 25 HP.
हां, तुम्हाला हे आता माहिती करायला अवघड आहे सगळं.
2.
ठीक आहे, असू दे. आपल्याला कसं असतं 3 ट्रान्सफॉर्मर.
नाही नाही, पण शेवटी लोड नाही होणार ना. तिथून तुम्ही जे दिलात मांडवगडला तो प्रश्न सुटणार नाही.
आता सर प्रॉब्लेम काय होतोय, आपलं रवळनाथ मंदिरापाशी जो ट्रान्सफॉर्मर आहे तिथून तुमच्या मांडवकरवाडीपर्यंत येऊपर्यंत जवळजवळ ते 27-28 पोल आहे. आता इथून जर आपण दिला सप्लाय तर अर्धा पोलवरती ती म्हणजे तुमचे कनेक्शन चालू होतं. एकदा ट्राय करून बघूया, म्हणजे तिथनं सप्लाय देऊन जर आपल्याला व्होल्टेज व्यवस्थित मिळालं तर ठीक, नाही तर मग काय आपल्याला दुसरा पर्याय असा आहे की तिथं मांडवकरवाडीसाठी स्पेशल ट्रान्सफॉर्मर काढून घ्यायला लागेल.
काही लाईन क्लिअर करायला, पण आज आम्ही आलो म्हणून आजच्या दिवस आमचं करून चालणार नाही. हा गेले 2 महिन्यातला कायमचा स्वरूपाचा विषय आहे.
नाही, ह्या जो संसारवाडीचा जो विषय होता आम्ही ग्रामपंचायतीमध्ये पण मांडला होता. प्लस आम्ही झाडी मारायचं, आमच्या ग्रामपंचायत पैसे द्यायला तयार झाली होती, पण तुमचे माणसं कोण नाही तिथे.
आम्ही कर्मचारी, तुमच्या कर्मचाऱ्याला आम्ही 2 माणसं देतो म्हटलं आमच्या खर्चानं, पण आमच्या गावाची सगळी लाईन क्लिअर होऊ दे पंपांच्या. नाही झालं ते दरवर्षी सांगतो, आमच्या यंत्रणा आम्ही खर्च देतो, तुम्ही फक्त तुमची यंत्रणा सोबतची 2 माणसं घ्या, आम्ही 2 माणसं देतो. एवढं कुठली ग्रामपंचायत सहकार्य करणार नाही.
ठीक आहे, आता इथून पुढं आम्ही इलेक्ट्रिकचा जेवढा विषय आहे तो आम्ही करून देतो सगळ्या गोष्टी, कारण आता तो इलेक्ट्रिकल प्रॉब्लेम बऱ्यापैकी ते झाड असल्यामुळं आणि त्यामुळे ते होतं.
जेव्हा तुम्हाला कधी प्रॉब्लेम येतात आम्ही सगळी आमची यंत्रणा सगळी तयार असते. साहेब, मग वर्षभर तुम्ही करता काय ते सांगा ना, तुमचं डिपार्टमेंट करतं काय? आता मे महिन्यापासून पावसाळी वातावरण आले की तुमचं सुरू असतं, त्याच्या अगोदर तुम्ही 10 महिने करता काय ते सांगा ना. तुम्ही या झाडी मारतील खर्च करता, ती वर्षाला खर्च बिलं पडतात, मग ती झाडी कुठं मारली दाखवा ना आम्हाला.
आणि वर तुमचा प्रॉब्लेम सांगतात काय की त्या झाडी टच झाल्यामुळे आमच्या लाईन ट्रिप होत नाही, तो मागचा प्रॉब्लेम असतो. मग मागचा नेमका तो आम्हाला काय ते कळू दे. आम्ही टेक्निकली नसो आम्ही हुशार, पण तुम्ही त्याचं आम्हाला समर्पक उत्तर द्यायला पाहिजे ना, ते होत नाहीये.
नाही नाही, उद्या सकाळी फोन कर, मी येतो.
लोकांना आम्ही काय सांगणार ते सांगा. अक्षरशः लोक पाणीपट्टी भरत नाहीत, एक एक दोन दोन वर्ष पाणीपट्टी भरत
उद्या सकाळी फोन कर, मी येतो.
सगळ्यात साहेब महत्वाचा विषय असा आहे की तो जांभोडे मीटर तुमचा चालू नसल्यामुळे समजा मौद्यात प्रॉब्लेम काय असेल ना, तर तो भाई पंचायतच्या घराच्या इथे तुमचं हे आहे, काय काय बोलतात तो, हा MG, तो साहेब बंद केला तर मौंद्याची लाईन बंद राहते.
नाहीत. कटका
तो तुम्ही करत नाही, तो तुम्ही न केल्यामुळे आम्ही पण राहतो ना अंधारात.
रात्री 9 वाजता जर लाईन कुठे ट्रिप झाली मौंद्यापासून किंवा जांभोड्यापासून, तर मांगवलीपासून तितवलीपर्यंत एरिया सगळा ऑफ असतो. मग आम्ही काय करतो त्रास सांगतो, वाईट तुमचा जांभोड्याला असेल
मग ते तिथे ओपन किंवा बंद कोण करणार? तुमचा माणसाने केलं पाहिजे ना, किंवा हेचा कोण वायरमन असेल त्याला सांगायला पाहिजे, नसेल तर ह्याने हेडक्वार्टरला राहायला पाहिजे जो कोण असेल तो.
इथे कोण होत असेल ना, अडचण निर्माण होती आणि उग्र स्वरूप त्याचं प्राप्त होईल. आम्ही आत्ता शांततेत सगळं घेतोय.
आणि आम्ही आता लगेच स्टेप बाय स्टेप जाणार.
हां, तुमच्या काय अडचणी तुम्ही सांगा 100% आम्हाला इथपर्यंत मर्यादा आहे, त्या डेप्युटीने पण जावं लागेल, एक्झिक्युटिव्ह पण जावं लागेल, तसं तुम्ही पालकमंत्री विषय करा. आमचे आहेत कार्यकर्ते, आम्ही पोहोचून तिथपर्यंत. पण प्रत्येक वेळा तुमची त्या तिथं उत्तर अशी कातूपातू आम्ही ऐकणार नाही, कारण ते सहन होणार नाही. कारण आम्हाला लोक पाणीपट्टी जर ग्रामपंचायत कर्मचारी जर गेला तर अक्षरशः तो शिव्या खाऊन येतोय, मग त्याला नोकरी नको असं वाटायला लागलं. कशासाठी म्हणता तुम्ही आठवड्यात 3 वेळा पाणी देत नाही, 2 वेळा पाणी देत नाही, कशासाठी आमच्याकडे पाणीपट्टी मागायला येत आहे? आणि त्याच्यात आम्ही ग्रामपंचायत उत्तर देऊ शकत नाही. MSCBला आम्हाला काय दुसरा पर्याय नाही आहे.
वॉटर सप्लाय बंद 1-2 मीटर फॉल्टी आहे.
तुम्ही बंद मीटर देऊ शकत नाही, 2-2 वर्ष संतोष करून 2 वर्ष मीटर बंद आहे.
आता ते पण ऐकलं बघा, ते आयरातील 5,000 रुपये बिल आले मे महिन्यात.
नाही, मी मध्यंतरी एक ग्राहक संरक्षण परिषदेमध्ये विषय मांडला होता बंद मीटरचा,
त्याच्यानंतर जून महिन्याचं 1200 रुपये बिल आले.
अरे भक्ताला बिल लाईट तिथे एक बल्ब आहे.
जिल्ह्यात 1000 आहे, पण त्याचं मीटरचं बिल कंटिन्यू येतं आहे. म्हणजे बिल मीटर बिल आहे तुम्ही म्हणजे तो.
नाही, तो
हा, नाही तर आम्हाला लेखी द्या तुमच्याकडून. तुमची एकच टीम जर वापरायची असेल तर लेखी द्या, आम्हाला काय करायचं ते आम्ही करतो. मग बाकी तुम्ही म्हणू नये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.